सुरुवातीला दोन एक मिनिट. जवळ घे थोडं, थोडं जवळ घे. नमस्कार, आम्ही आता आहोत जालना शहरातील एक नामांकित इंग्रजी शाळा Kothari international dream school Jalna या शाळेमध्ये आलोय. शाळेच्या जे इथले लोक आहेत त्यांना कल्पना दिली. आता आम्ही बसलो इथं, ते ॲडमिनिस्ट्रेशनशी बोलायला गेले, तोपर्यंत एक बांधव या ठिकाणी भेटले. त्यांनी जय मल्हार म्हणल्यानंतर आम्ही त्यांना जय मल्हार म्हणलो. आपण त्यांनाच एकदा विचारूयात. काय नाव भाऊ आपलं?
ज्ञानेश्वर शेषराव बनसोडे.
बरं, आपलं गाव?
अकोला, अकोला, बदनापूर.
बदनापूर. बरं, तुम्ही इथं कशासाठी आले?
मुलाचं हे करायचं.
ऍडमिशन?
हा, ऍडमिशन करेल.
कधी?
बरेच दिवस झाले त्याला, जवळपास 20 दिवस झाले, 20 ते 25 दिवसाच्या वर झालेले एक महिन्याच्या.
बरं. किती पैसे दिले ऍडमिशनला?
ऍडमिशनला 2000.
बरं, म्हणजे किती पैसे लागतात तिथे ऍडमिशनला शाळेच्या?
2000 आणि ते पुस्तकं वगैरे सगळं मिळून 7,500-8,000 रुपये दिले.
दिले.
आणि समज 11,000 रुपये गेलेले माझे.
11,000. किती मुलं आहेत तुमचे?
एक.
काय नाव आहे बाळा तुझं?
ओम ज्ञानेश्वर बनसोडे.
बरं, कोणत्या वर्गात जातो बाळा तू?
आठवी.
आठव्या वर्गात. तू इथंच राहतो का गावाकडे जातो?
इथं.
इथंच राहतो. मग तुला इथं राहण्याची व्यवस्था आहे?
हा.
बर, सकाळी चहा नाश्ता मिळतो?
हा.
जेवण मिळतं.
हा.
बर, शिकवतात चांगलं?
हा.
बर, किती किती पैसे भरले पप्पांनी माहिती आहे तुला?
हा.
किती?
11,000.
11,000 भरले का? बर, बाकी आणखी किती मुलं आहेत तुझ्यासोबत असे?
72.
72 मुलं आहेत धनगर समाजाचे.
हा.
तुला माहिती, सगळे ओळखतो ते ना? बर, काय म्हणून तू इथे ऍडमिशन घेतलं बाळा?
शिकण्यासाठी.
शिकण्यासाठी. बर, ते जे बाकीचे मुलं आहेत तुझ्यासोबत त्यांनी किती पैसे भरले काय?
नाही.
पण काही भरले का पैसे? असं काही म्हणजे काही चर्चा होते तुमची, गप्पा होतात का?
नाही.
तुझे पप्पा काय करतात?
शेती.
शेती. मग पप्पा एवढे पैसे देतात शिकायला, तर तुम्ही म्हणजे तुमच्या डोक्यात काहीतरी असेल की नाही की आपण चांगलं शिकलं पाहिजे? पप्पांना काय वाटतं? हा, माझ्या मुलांना काहीतरी झालं पाहिजे, बरोबर आहे. म्हणून तुला एवढ्या भारी शाळेत टाकलं, पैसे भरतात पप्पा, बरोबर आहे ना? चांगलं शिका तुम्ही पण. हा?
नमस्कार.
नमस्कार. आम्ही धनगर समाजाचे कार्यकर्ते आहोत. आपल्या शाळेचं हॉस्टेल आम्ही मुलांना भेटायचं आहे. आम्हाला धनगर समाजाची निवासी शाळा आहे. कुठून इथून जाते? शूज आहेत आमच्या पायात. बरं.